म्हणून आपण अर्ज भरलाय.
प्रभाग बारामध्ये मी या ठिकाणी भाजपकडून इच्छुक म्हणून या ठिकाणी मी अर्ज भरले.
बी फॉर्म आला का तुमचा?
बी फॉर्म आम्ही इच्छुक म्हणून भरले येईल. या
पॅनलमध्ये कोण कोण आहे?
पॅनलमध्ये आता आहे, बघू पक्ष तसे भरपूर जण आहेत, पक्ष बघू आता पुन्हा कोणाला संधी देते ते आता कळेल थोड्या वेळात.
काय ते विकास?
अं, प्रभाग बारामधून काय काय आपण काम केले गेल्या टर्ममध्ये?
प्रभाग बारा बारामध्ये मी गेले वीस वर्षापासून या ठिकाणी काम करत आहे. या ठिकाणी पाईपलाईन केले, ड्रेनेज लाईन केले, तसेच रस्ते, दिवाबत्ती असेल, जो जो नागरिकांना माझ्या सर्व प्रभागातील नागरिकांना जे जे आवश्यकता आहे या ठिकाणी मी पूर्णपणे या ठिकाणी खरं उतरून या ठिकाणी त्यांचं काम केलेलं आहे.
काय मतदारांना काय आवाहन करतात?
मतदारांना मला प्रत्येक वेळी मतदार भरघोस मताने या ठिकाणी प्रेम देऊन, आशीर्वाद देऊन या ठिकाणी निवडून देतात. आज तेच त्यांचाच आशीर्वाद परत एकदा घेऊन मी माझ्या पूर्ण पॅनलला या ठिकाणी विजय माझा मतदारांनी आणि मला सांगितलेलं आहे की तुम्ही बिनधास्त राहा सर, या ठिकाणी विजय आमचा निश्चित असणार आहे, जे काय असेल.
ओके.